नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उमेद I एसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्याकडून क्लास करून गेलेल्या बऱ्याचशा जुन्या विद्यार्थ्यांची देखील मागणी होती की सर, येणाऱ्या कालखंडामध्ये आमची परीक्षा होऊ घातलेली आहे आणि Current Affairs Current Affairs अभ्यास करत असताना कुठेतरी ताण येतो आहे. सगळ्या विषयांची फार चांगली रिव्हिजन झाली, चांगल्या रिवाईज झालेल्या आहे, आपण टेस्ट देखील सोडवलेले आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या इतर विषयाच्या संदर्भामध्ये कॉन्फिडन्स देखील वाढलेला आहे. परंतु Current Affairs आता कंपाईल कसं करायचं किंवा सोबतच याची लास्ट रिव्हिजन कसं करायचं त्या संदर्भात काही बॅच आहे का किंवा तुम्ही काही आम्हाला त्यामध्ये मदत करणार आहे का, अशा पद्धतीचे प्रश्न होते. म्हणून हा एक छोटासा प्रयत्न तुमच्या रिव्हिजनसाठी केलेला आहे आणि कुठेतरी दोन चार पाच मार्क तुमचे वाढले पाहिजे हा या बॅच मागे कुठेतरी उद्देश आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तर त्या अँगलला आपल्याला काय करायचं आहे की आपण वर्ष दीड वर्षभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी डे वाईज आपण ज्यावेळेस Current Affairs शिकत होतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी आपण शिकून घेतलेल्या होत्या. आता आपल्याला काय करायचं आहे, लास्ट दिवसामध्ये अगदी आपल्याला एक वीस बावीस तासामध्ये कशा पद्धतीने ह्या सगळ्याला रिवाईज करता येते ते देखील या ठिकाणी आपण या बॅचच्या माध्यमातून काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता तुम्हाला काय करायचं आहे, या सगळ्या संदर्भानं स्पीड वाढवायची आहे आणि एक गोष्ट लक्षात घ्यायचं आहे की ज्या ज्या बाबी या ठिकाणी मी घेतोय त्या कुठे मिस होऊ द्यायच्या नाही आहे, त्या सगळ्या संदर्भानं निश्चितपणे प्रश्न येणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. कारण दीड वर्षभरातल्या सगळ्या Current Affairs बाबी पी वाय क्यूच्या अँगलनं मी या ठिकाणी काय केलेले आहे, कंपाईल केलेले आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता तुम्हाला दिसते डे वन मध्ये दिसते तुम्हाला बघा, स्वतःचं सर्च इंजिन सुरू करणारी देशातील पहिली अशा पद्धतीची हे काय आहे, पहिली विधानसभा आहे. देशातील पहिली विधानसभा जे स्वतःचं काय करते आहे, सर्च इंजिन सुरू करते आहे, अशा संदर्भातली ही पहिली विधानसभा आहे पंजाब, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता ज्यावेळेस एखादी गोष्ट देशात पहिल्यांदा घडते, राज्यामध्ये पहिल्यांदा घडते, त्या अँगलनं प्रश्न आल्याचा आपल्याला मागच्या सात आठ वर्षाच्या सगळ्या पी वाय क्यूकडे नजर टाकल्यानंतर लक्षात येते. देशात पहिल्यांदा काहीतरी घडते, जगात काहीतरी पहिल्यांदा घडते, राज्यात काहीतरी पहिल्यांदा घडते, त्यावेळेस शंभर टक्के प्रश्न येतो. म्हणजे हा प्रश्न एकदम एक्सपेक्टेड आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. सेकंड नंबर तुम्हाला दिसते, ऑनलाईन कायमस्वरूपी लोक अदालत सेवा देणारं राज्य कोणतं, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे केरळ आणि त्या ठिकाणी साक्षरता देखील जास्त आहे, तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी लोक अदालतीची कन्सेप्ट तुम्हाला दिसते, हे एक प्रकारची काय आहे, सर्व्हिस आहे. आपल्या देशामध्ये तुम्हाला माहित आहे की न्यायालयाची अशा पद्धतीनं उतरंड पाहायला मिळते, म्हणजे सुप्रीम कोर्टापासून तर डिस्ट्रिक्ट कोर्टापर्यंत आपल्याला उतरंड पाहायला मिळते आणि न्यायालयाची व्यवस्था ही एकेरी अशा पद्धतीचा आहे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये न्यायिक प्रकरण प्रलंबित आहे आणि ह्या सगळ्या न्यायिक प्रकरणाच्या संदर्भानं म्हणजे न्यायालयावरचा ताण कमी करण्यासाठी कुठेतरी या लोक अदालताची काय करण्यात आलेली आहे, निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि इथे या ठिकाणी कायमस्वरूपी अशा पद्धतीची ऑनलाईन व्यवस्था केरळनं करून दिलेली आहे. या ठिकाणी देखील प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे बघा, पुढे त्यानंतर तुम्हाला ब्रिक्स आठवलं असेल, आपण हा सगळा अभ्यास केलेला आहे, बरोबर आहे. न्यू डेव्हलपमेंट बँक आणि त्याचा जो सदस्य आहे तो इंडोनेशिया अलीकडेच सदस्य झालेला आहे, तो अकरावा सदस्य आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ब्रिक्सवर आतापर्यंत सहा ते सात वेळा वेगवेगळ्या परीक्षांमध्ये प्रश्न विचारला. ऑब्जेक्टिव्ह परीक्षामध्ये जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता राज्यसेवेचा त्यावर्षी दरवर्षी ब्रिक्सवर प्रश्न असायचा, ही गोष्ट देखील या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे तुम्हाला न्यूज दिसते ती म्हणजे आरबीआयला नव्वद वर्ष पूर्ण झाले. एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला आरबीआयची स्थापना आहे, चौतीसचा ऍक्ट आहे. त्या कालखंडामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं, ब्रिटिश भारताचा एक भाग होता, म्हणजे भारत जो होता तो ब्रिटिशांच्या साम्राज्याचा एक भाग होता. संपूर्ण भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं आणि इथे किती वर्ष पूर्ण झाले, नव्वद वर्ष पूर्ण झाले. एखादा आला तर प्रश्न येऊ शकतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते देशातील पहिले मित्रा पार्क कोणते, इथे एमपी दिसते, बरोबर आहे. धार जिल्हा, हा जो जिल्हा आहे मध्य प्रदेशमधला, त्या ठिकाणी मित्रा प्रोजेक्ट या ठिकाणी काय केलेला आहे, सुरू केलेला आहे, मित्रा पार्क सुरू केलेला आहे. आणि मित्रा हा काय आहे, टेक्स्टाईलचा पार्ट आहे. हा आपण डिटेलमध्ये त्या ठिकाणी शिकलेलो होतो, तुम्ही देखील नोट्समध्ये काय केलेलं आहे, अभ्यासलेला आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्याच संदर्भामध्ये महाराष्ट्रातील पहिले मित्रा पार्क जे आहे ते अमरावतीमध्ये आहे. तुम्हाला माहित आहे की विदर्भातल्या बऱ्यापैकी जिल्ह्यामध्ये म्हणजे वाशिम असेल, अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कापूसचं उत्पादन होते. अर्थातच टेक्स्टाईल इंडस्ट्री मोठ्या प्रमाणामध्ये अमरावतीमध्ये डेव्हलप झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्याला पांढऱ्या सोन्याचा जिल्हा असं देखील म्हटलं जातं, ही गोष्ट देखील भूगोलाच्या अँगलने या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते पहिली वैज्ञानिक कोळसा खाण बिंदीहाटी या ठिकाणी झालेली आहे, हे मेघालयमध्ये आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते पहिली जी वैज्ञानिक कोळसा खाण आहे, या कोळसा खाणीच्या संदर्भामध्ये अर्थातच हे सायंटिफिक आहे, शब्दावरून तुम्हाला लक्षात आलेलं असेल. त्यानंतर तुम्हाला दिसते जगातील सर्वात आनंदी देश कोणता. आता ह्या रिपोर्टवर देखील वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये आपल्याला प्रश्न पाहायला मिळते, याचं उत्तर आहे फिनलंड, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते केंद्र सरकारने कोणत्या कंपन्यांना नवरत्न दर्जा दिला अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसतो. हा अलीकडेच देण्यात आलेला दर्जा आहे, बरोबर आहे. Indian Railway Catering and Tourism Corporation I R C T C आपण ज्याला म्हणतो, आणि त्यानंतर I R F C म्हणजेच इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन याला आता नुकताच काय देण्यात आलेला आहे, नवरत्न अशा पद्धतीचा दर्जा देण्यात आलेला आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. अपडेटमधली न्यूज असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढे तुम्हाला दिसते सर्वाधिक माल वाहतूक करणारे बंदर पारादीप, दीनदयाल कांड्रा, बरोबर आहे.
त्यानंतर जे एन पी टी मुंबई हे जे आहे या ठिकाणी काय होते, सर्वाधिक माल वाहतूक होते वर्षभरामध्ये. अशा पद्धतीचा हा काय आहे प्रश्न या ठिकाणी कव्हर होतो, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे कॅटेगरीच्या संदर्भातली, अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाची अंमलबजावणी करणारं पहिलं राज्य, म्हणजे जे काही अनुसूचित जाती आहे वेगवेगळ्या त्या अंतर्गत त्याचं वर्गीकरण करणारं, म्हणजे उपजाती ज्या काय आहेत त्याचं देखील वर्गीकरण करणारं पहिलं स्टेट आहे तेलंगणा. तेलंगणाची निर्मिती जी आहे ती दोन जून दोन हजार चौदाला झाली, अलीकडचं ते राज्य आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. छोटंसं राज्य आहे, डेव्हलपमेंट फार चांगल्या पद्धतीनं आपल्याला मागच्या दहा बारा वर्षात तेलंगणामध्ये पाहायला मिळते, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याची सीमा महाराष्ट्राला देखील लागलेली आहे. त्यानंतर तुम्हाला दिसते डॉक्टर भीमराव आंबेडकर अभयारण्य मध्य प्रदेशमध्ये आहे, बरोबर आहे. भीमराव आंबेडकर अभयारण्य जे आहे ते कुठे आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, सागर जिल्हा, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. हा चर्चेत होता पॉईंट, तुम्हाला आठवत असेल. माल वाहतूक म्हणजे सर्वाधिक माल वाहतूक करणारा भारतातील पहिला रेल्वे झोन आहे तो ईस्ट कोस्ट रेल्वे झोन आहे, ही गोष्ट देखील या ठिकाणी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला दिसतो, भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार कोणता, अलीकडच्या कालखंडातला आहे. चोवीस पंचवीस ही डेट म्हणजे ही तारीख सुद्धा लक्षात ठेवा, म्हणजे हे वर्ष लक्षात ठेवा, बरोबर आहे. या आर्थिक वर्षाच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे. इथे अमेरिका हे त्याचं काय येतं, उत्तर येतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर आपण जर पाहिलं तर पुढे तुम्हाला दिसते सर्वात प्रदूषित देश कोणता. आता बघा, सर्वात प्रदूषित देश कोणता, सर्वात प्रदूषित राजधानी कोणती, ह्या अँगलनं प्रश्न आतापर्यंत विचारलेले आहे. म्हणजे हवेची गुणवत्ता दरवर्षी चेक केली जाते, त्या सगळ्या संदर्भानं रिपोर्ट देखील येत असतो, त्या सगळ्या संदर्भानं प्रश्न देखील आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिल्यानंतर पाहायला मिळतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. याचा सगळा डिटेल अभ्यास आपण एन्व्हायरमेंटच्या टचमध्ये देखील केलेला आहे, क्लासमध्येही केला आहे, तुमच्या नोट्समध्ये देखील आहे. आता आपण काय करतो, एक फायनल टच देण्याचा प्रयत्न करतो की परीक्षा तोंडावर आहे म्हणताना आपण एवढंच कव्हर करू शकतो आणि हेच क्रक्स आपण लक्षात ठेवणं अपेक्षित आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. सर्वात प्रदूषित देश जे आहे त्यामध्ये एक नंबरला क्रमांक लागतो तो चाड या देशाचा, त्यानंतर बांगलादेश, त्यानंतर पाकिस्तान. पुढे तुम्हाला दिसते सर्वात प्रदूषित शहरांमध्ये बर्निहाट हे फॉरेन कंट्री आहे, त्यानंतर दिल्ली आणि कारांगडा. सर्वात प्रदूषित राजधानीमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला दिसते कोणती, दिल्ली, याला आपण काय केलेलं आहे, हायलाइट करून दिलेला आहे. या ठिकाणी प्रश्न येण्याची शक्यता दाट आहे. चाडवर देखील प्रश्न येऊ शकतो आणि बर्निहाट, चाड आणि दिल्ली हे तीनही तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला प्रश्न विचारला की सर्वाधिक प्रदूषित देश कोणता, तर तुम्ही उत्तर द्यायचं चाड. सर्वात प्रदूषित शहर कोणतं, तर बर्निहाट. त्यानंतर सर्वात प्रदूषित राजधानी जर तुम्हाला विचारली तर तुम्ही उत्तर द्यायचं दिल्ली, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते की सर्वात स्वच्छ शहर कोणतं, तर मायागेज हे प्युर्टोरिको या देशातलं शहर आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, जे की सर्वात स्वच्छ अशा पद्धतीचं शहर आहे जगभरातलं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते मानव विकास निर्देशांक. आतापर्यंत मानव विकास निर्देशांकाच्या संदर्भाने आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा, कंबाईन मुख्य परीक्षा, कंबाईन पूर्व परीक्षा, राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि इतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वेगवेगळ्या परीक्षा जर आपण पाहिल्या तर सातत्यानं वेगवेगळ्या वर्षी या ठिकाणी एच डी आयच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारले असल्याचं आपल्याला लक्षात येतं. आणि याच्यासाठीचे निकष काय आहे, याची सगळी पार्श्वभूमी काय आहे, कधी सुरू झाला, का सुरू झाला, हे सगळं आपण डिटेलमध्ये अभ्यासलं. परंतु आत्ता अलीकडच्या टप्प्यामध्ये आपण काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे, तर ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे की पहिले राष्ट्र कोणते आहे आणि शेवटचं राष्ट्र कोणतं आहे. इथे तुम्हाला दिसते पहिले पाच राष्ट्रांचा क्रमांक आपण या ठिकाणी घेतलेला आहे, ज्यामध्ये आईसलँड, नॉर्वे, स्वित्झर्लंड, डेन्मार्क आणि जर्मनी. इथे सर्वात शेवटचे पाच सुद्धा तुम्ही काय करा लक्षात ठेवा. सर्वात शेवटचा आहे दक्षिण सुदान, हे या ठिकाणी काय करा लक्षात ठेवा. परीक्षेला जाता जाता ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे पहिले पाच मध्ये आईसलँड, नॉर्वे, स्वित्झर्लंड, डेन्मार्क आणि जर्मनी, शेवटच्या पाच मध्ये नायजर, चाड, मध्य आफ्रिकन प्रदेश आणि सोमालिया, आणि सर्वात शेवटचा दिसतो तुम्हाला तो म्हणजे दक्षिण सुदान हा एक छोटा देश आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते व्याघ्र प्रकल्पाच्या संदर्भातली न्यूज आहे. देशातील अठ्ठावन्नवा व्याघ्र प्रकल्प महाराजा माधवसिंग सिंधिया हा जो व्याघ्र प्रकल्प आहे तो देशातला अलीकडचाच अपडेट झालेला आहे, अठ्ठावन्न नंबरचा. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. हे कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे यावर देखील प्रश्न विचारण्याची शक्यता आहे, दाट आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. वाघांची संख्या कमी होत आहे की घटत आहे या संदर्भाने जे काही रिपोर्ट येतात त्या संदर्भाने देखील प्रश्न मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये विचारले आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्हाला समजा प्रश्न विचारला की देशभरामध्ये किती व्याघ्र प्रकल्प आहे अशाही अँगलनं प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि अलीकडच्या संदर्भातला जो काही नवीन आहे म्हणजे ज्याला आपण अपडेट म्हणू तो म्हणजे अठ्ठावन्न नंबरचा महाराजा माधवराव सिंधिया, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला दिसते जिल्ह्यातील सागरी पर्यटनाला चालना देण्यासाठी क्रूज टर्मिनल्स उभारले जाणार आहे. कुठे? रत्नागिरीमध्ये. हा महाराष्ट्रामध्ये प्रयोग होतोय, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या अँगलनं हा प्रश्न लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिसते आण्विक सक्षम पाणबुडीचं नाव आहे रशियाची ही नवीन आण्विक अशा पद्धतीची सक्षम पाणबुडी आहे. त्यानंतर तुम्हाला लक्षात येते ग्लोबल फायनान्शियल स्टॅबिलिटी हा जो रिपोर्ट आहे हा इंटरनॅशनल मॉनिटरी फंड ज्याला आपण I am F म्हणतो किंवा निधी म्हणतो, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणतो किंवा शॉर्ट फॉर्ममध्ये त्याला निधी असं देखील म्हणतो, तो काय करत असतो दरवर्षी हा रिपोर्ट देत असतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर पुढे तुम्हाला दिसते सुशील कुमार समिती. आता महत्त्वाच्या समित्यांच्या संदर्भाने देखील प्रश्न विचारला जातो. देशभरातल्या महत्त्वाच्या समित्या, राज्याच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या समित्या म्हणजे राज्य सरकारनं नेमलेली समिती, केंद्र सरकारनं नेमलेली समिती, एखाद्या आयोगानं नेमलेली समिती आणि सोबतच सर्वोच्च न्यायालयानं नेमलेल्या समितीच्या संदर्भामध्ये देखील आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जर दहा बारा वर्षाचे पाहिले तर शंभर टक्के प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे हा सुद्धा प्रश्न येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या कुठल्या ना कुठल्या परीक्षेला दिसू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता बघा, सुशील कुमार समितीचं काम काय आहे की देशभरातील ग्रामपंचायतीमध्ये प्रधानपती, सरपंचपती किंवा मुखियापती म्हणजे काय होते की महिलांना आपण आरक्षण दिलं, महिलांना मुख्य प्रवाहामध्ये आणलं आणि हे सगळं करत असताना महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपण एकीकडे प्रयत्न करतोय असं सरकार सांगते आणि आपणही सांगतो, परंतु खऱ्या अर्थानं महिलांना प्रत्यक्ष अधिकार वापरले दिले जात नाही. म्हणजे काय करतो की एखादी महिला काय आहे, सरपंच आहे, तर तिचा पती तिच्या वतीनं कारभार करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याला आपण सरपंच पती म्हणतो. आणि पंतप्रधानांनी देखील आपल्या मन की बात मध्ये या सगळ्या संदर्भानं संवाद साधलेला होता आणि सरपंच पती ह्या राजला आपण भारतातून नष्ट करण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न करू असं देखील एक आव्हान आणि आश्वासन देशवासियांना त्यांनी दिलेलं होतं. त्या सगळ्या संदर्भानं या ठिकाणी एक समिती देखील सरकारनं नेमली आणि त्याच्या सगळ्या संदर्भानं काय करणे, या सगळ्या प्रथेला कुठेतरी कायदेशीर बंधनं आणता येतात का आणि ह्या सगळ्या प्रथेला बंद पाडता येतं का, म्हणजे ही प्रथा काय झाली पाहिजे, नष्ट झाली पाहिजे, या सगळ्या संदर्भानं काही आपल्याला कायदेशीर बाबींची तरतूद करता येते का, त्या सगळ्या संदर्भानं ही समिती काय होती, चर्चेत होती, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे या समितीचं काम काय आहे की देशभरातल्या अशा अशा सगळ्या वेगवेगळ्या राज्यातल्या प्रकरणांचा अभ्यास करणे आणि सरकारला सल्ला देणे की आपण काय केलं पाहिजे, तशा पद्धतीचं रिकमेंडेशन म्हणजे शिफारस करण्याचं काम या समितीचं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते न्यायमूर्ती एस रवींद्र भट समिती. आता ज्या अर्थी हे न्यायमूर्ती लिहिलेले आहे म्हणजेच हे कुठली समिती आहे, सर्वोच्च न्यायालयाची आहे. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रीय कार्यदल हा स्थापन केलेला आहे. की तुम्हाला माहित आहे की विद्यार्थी जो आहे वेगवेगळ्या वयोगटातला, आता आपल्याला विद्यार्थी म्हटल्यानंतर स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी आठवला असेल, परंतु वेगवेगळ्या विद्यार्थ्याच्या संदर्भामध्ये देशभरामध्ये हा जो विद्यार्थी वर्ग आहे कुठेतरी मेंटली प्रेश प्रेशरमध्ये आहे. आता त्या मानसिक त्याच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये आणि विशेष म्हणजे त्याच्या ज्या काही मानसिक आरोग्याच्या समस्या आहे त्या सगळ्या संदर्भानं हे कृती दल काय करणार आहे, काम करणार आहे, त्याच्यावर एक अभ्यास करून शिफारस करण्याचं काम ह्या कृती दलाचं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता एक लास्ट रिव्हिजन म्हणून हा सगळा प्रयत्न आपण ह्या सगळ्या बॅचच्या माध्यमातून करतो आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. याच्या सगळ्या हार्ड कॉपीच्या नोट्स सुद्धा तुम्हाला लास्टला परीक्षेला जाताना मिळणार आहे. अगदी पन्नास साठ पेजेसमध्ये हा सगळा दीड वर्षातला Current Affairs चा पार्ट आपण या बॅचच्या माध्यमातून काय करतो आहे, कव्हर करतो आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि ज्या ज्या विद्यार्थी मित्रांना एक गोंधळ उडालेला आहे Current Affairs चा, त्या सगळ्या संदर्भामध्ये तुमच्या अभ्यासात कुठेतरी मदत करणे, तुमचे दोन मार्क वाढवणे, चार मार्क वाढवणे हा या बॅचचा आणि हा या संपूर्ण इनिशिएटिव्हचा उद्देश आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. जे सगळे बंधू भगिनी आपल्या ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर नवीन आहेत त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या सगळ्या संदर्भातले फ्री कंटेंटचे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील आणि आपल्या सगळ्या संदर्भामध्ये, अभ्यासाच्या संदर्भामध्ये काही ताण असेल, प्रेशर असेल, समस्या असेल, तुमच्याकडे फीज असू द्या किंवा नसू द्या, त्या सगळ्या संदर्भामध्ये आपल्या इनिशिएटिव्हमध्ये पूर्णतः डाऊट क्लिअरिंग हे फ्रीमध्ये चालते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुमच्या अभ्यासाच्या दरम्यानच्या ज्या काही अडचणी आहेत त्या विचारण्यासाठी या ठिकाणी आपला क्लासचा देखील नंबर दिलेला आहे eight four four six eight nine five one three nine. या नंबरवर तुम्ही फोन करा, मेसेज करा, व्हॉट्सअप करा, टेलिग्राम करा आणि आपले जे काही प्रश्न आहे, समस्या आहे, शंका आहे याचं काय करून घ्या, निरसन करून घ्या. ही गोष्ट मी या ठिकाणी तुम्हाला जाता जाता सांगतो आहे. अशाच पद्धतीनं हा संपूर्ण भाग आपण टप्प्याटप्प्याने काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत आणि करंटमध्ये देखील जो आपला कॉन्फिडन्स गेलेला होता तो आपण काय करणार आहोत, परत आणणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता हे सगळं करत असताना तुम्ही जे काही आतापर्यंत वाचलं किंवा काही शॉर्ट नोट्स वगैरे काढून ठेवल्या त्याही तुम्ही कंप्लीट करायच्या आहे, परंतु ज्यांचा गोंधळ उडाला त्यांनी एवढं जरी केलं तरी मला असं वाटतं की तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग एवढं सगळं सांगताना आजच्या भागामध्ये मी इथेच थांबतो. परत भेटू आपण नव्या घटकामध्ये या सगळ्या लास्ट रिव्हिजन Current Affairsच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.